सरकारचा, शिवद्रोही सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक झालंच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक झालंच पाहिजे. या निर्दयी सरकारचा. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? जय जिजाऊ, जय जिजाऊ.
हां, अरबी समुद्रातील शिवस्मारकाबद्दल तुम्ही सर्व इथं आलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
गेल्या अनेक वर्षापासून शिवस्मारकाचा विषय खितपत पडलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री दिवंगत विलासरावजी देशमुख साहेब असतानापासून हा विषय खितपत पडलेला आहे. तसंच 24 डिसेंबर 2016 रोजी या महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री मोदींच्याद्वारे जलपूजन झालं. त्या जलपूजनावर करोडो रुपये खर्च करण्यात आला. तसंच लार्सन अँड टुब्रो कंपनीला या शिवस्मारकाचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं आणि 3700 कोटी रुपयाचं हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. परंतु आज 21 ऑक्टोबर 2023 रोजी ते कॉन्ट्रॅक्टसुद्धा संपलं आणि ते पैसेसुद्धा संपले, परंतु तिथं काहीच झालेलं नाही. म्हणजे 37 कोटी पूर्ण अरबी समुद्रामध्ये या सरकारनं घातलेले आहे. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे की तुम्ही शिवस्मारक हे अरबी समुद्रामध्ये गाडून टाकलेलं आहे. शिवस्मारकाचा कुठेही आता वाच्यता राहिलेली नाही आणि केवळ शिवप्रेमींच्या भावनेशी खेळ खंडोबा करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की शिवस्मारक हे राजभवनावर झालं पाहिजे आणि त्यासाठी पर्याप्त जागा राजभवनाची आहे. शिवस्मारकासोबत तिथे अद्ययावत म्युझियम, जे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं अद्ययावत दर्शन तिथं घडवलं जाणार आहे, असं म्युझियम करून एक जगातील भव्य दिव्य असा अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे उभारून शिवस्मारकाचं नियोजन तिथं झालं पाहिजे, ही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे वैश्विक राजे होते आणि क्रांतीचे प्रणेते होते. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक भव्य दिव्य असं झालं पाहिजे, ही आमची सर्व शिवप्रेमींची आणि संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.
त्यामुळं गेल्या अनेक दिवसापासून हा खितपत पडलेला विषय आज अधिवेशन, नागपूर अधिवेशन आहे, परंतु या एकाही आमदाराला वाटलं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक झालं पाहिजे. कुठलीही भूमिका त्यांनी मांडली नाही, परंतु निवडणुका आल्या की त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आठवतात आणि म्हणून अशा आमदारांचा आम्ही सर्वांचा निषेध करतो आणि अशा सर्व खासदारांचा आम्ही निषेध करतो आणि या सरकारचा सुद्धा निषेध करतो. या शिवप्रेमींशी खेळणाऱ्या सर्व सरकारांचा, सर्व आमदारांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. जर यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक अधिवेशनामध्ये आठवत नसेल आणि त्याची भूमिका जर ते मांडत नसतील, ते सर्व दलाल यामध्ये सामील झालेले आहेत. ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. त्यामुळं शिवस्मारक हे झालं पाहिजे ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. आजपासून संभाजी ब्रिगेडची धडक मोहीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवस्मारकाच्या माध्यमातून होणार आहे. आज या अधिवेशनानिमित्तानं आम्ही संबंधित निवेदन संबंधित मंत्र्यांना देणार आहे आणि त्यानंतर सर्व महाराष्ट्रातून शिवस्मारकाच्या माध्यमातून आंदोलन केलं जाणार आहे.
या शिवद्रोही सरकारचं करायचं काय? या शिवद्रोही सरकारचं करायचं काय? जय जिजाऊ.
झाली चर्चा बैठक. घ्या पूर्ण परिसर तुमचा.
आज नागपूर अधिवेशनावर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शिवस्मारकाचं झालं काय हा सवाल घेऊन धडक मोहीम घेण्यात आली होती. विदर्भातून हजारो कार्यकर्ते यासाठी इथं आलेले होते. हा मुद्दा घेण्याचं कारण एकच की गेल्या अनेक दिवसापासून हिवाळी अधिवेशन नागपूरला चालू आहे, परंतु महाराष्ट्रातल्या एकाही माईकालाल आमदारांनी ही भूमिका घेतली नाही की शिवस्मारक कुठपर्यंत आले आणि शिवस्मारकाचं करायचं काय. यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक अरबी समुद्रामध्ये गाडून टाकलेलं आहे आणि सर्व समाजाच्या अस्मिताचे खेळ यांनी रचलेला आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडने ही मोहीम राबविली होती आणि ही मोहीम राबविल्यानंतर संभाजी ब्रिगेडचं डेलिगेशन पोलीस संरक्षणामध्ये माननीय मंत्री उदय सामंत यांना भेटण्याकरिता गेलं होतं, परंतु माननीय मंत्री उदय सामंत यांनी हे निवेदन घेण्यासाठी नाकारलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारकाबद्दलचं निवेदन यांनी नाकारलं. यामागं कारण काय हे शोधावंच लागेल, परंतु उदय सामंत यांना सत्तेचा माज आणि मस्ती जर आली असेल तर संभाजी ब्रिगेड त्यांना त्यांचं डोकं भानावर आणण्यासाठी जबाबदार राहील. आम्ही निश्चितच त्यांचं डोकं भानावर आणू, कारण शिवस्मारक ही आमच्या अस्मितेशी जुडलेलं आहे. शिवस्मारक ही महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या सर्व जगाच्या वैश्विकरित्या आमच्या अस्मितेचा संबंध आहे आणि शिवस्मारक हे जमिनीवर राजभवनावर झालं पाहिजे ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. आणि हजारो कोटीचा खर्च करून सुद्धा आज शिवस्मारक उभं राहिलं नाही ही शोकांतिका आहे. आणि म्हणून या मंत्री उदय सामंताचा तर मी निषेध करतो त्यांच्या वागणुकीबद्दल आणि सरकारला सुद्धा इशारा देतो की तुम्ही तात्काळ शिवस्मारकाची भूमिका जाहीर करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करेल.
सरकारचा, शिवद्रोही सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक झालंच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक झालंच पाहिजे. या निर्दयी सरकारचा.
प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना गावागावामध्ये अडवलं जातंय, काळे झेंडे दाखवले जात आहेत, निषेध केला जात आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये शिवस्मारक होणार होतं, केलं गेलं नाही, त्याच्यासाठी सुद्धा निषेध केला पाहिजे गावागावात. या नेत्यांची झोप उडाली पाहिजे आणि खास करून सत्ताधारी मंडळींची. काय झालं शिवस्मारकाचं? अरबी समुद्रामध्ये जर शिवस्मारक होणार नसेल, करू शकत नसाल आणि वेळ काढूपणा करणार असाल तर राजभवनच्या जमिनीवर शिवस्मारक करा. कमी खर्चात शिवस्मारक होईल आणि जगाला सुद्धा अभिमान वाटेल आणि सर्वसामान्य माणसाला तिथं जाता येईल कुटुंबासहित. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही जर घाणेरडं राजकारण करणार असाल तर खबरदार, लक्षात ठेवा.
तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? जय जिजाऊ.